मुस्लिम समाज हा आपल्यावर अनिल सर्व संस्थानात हा समजा करू शकतो पण यावेळी व अल्ला आणि खुरा यांच्यावर कारण हे सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिवस महाराष्ट्र राज्य सरकारचे आमदार हिंदुस्ता यांच्या अडचणी वाढवणारा दिवस ठरणार आहे रामकर महाराज यांना सुद्धा अटक करण्यात यावे याकरिता समस्त मराठी मुस्लिम समाज तिरंगा रॅली मुंबई रवाना इस्लाम धर्माच्या संस्थापक जगातील सर्वच मुस्लिम समाजाचे काळी सर्व धर्मियांचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यासाठी हा समाज काहीही करू शकतो हा हजारो वर्षापासूनचा इतिहास आहे आणि जाणून काही मंडळी समाजा समाजामध्ये तेट ते निर्माण करून दंगल घडवण्याचे कटकारस्थान करत आहेत आणि यांना कौद का कायद्याच्या चौकटीत राहून आळा घातला पाहिजे यासाठी महाराष्ट्रातील बहुतांश मुस्लिम समाज सरकारला जाब विचारण्यासाठी आणि ज्या आमदारांनी व रामगिरी महाराजांनी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केलं त्यांना संविधानिक पद्धतीने गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावे याकरिता महाराष्ट्राचा मुस्लिम समाज मुंबई येथे निघाला आहे तेवीस सप्टेंबर रोजी रात्रीचे हे दृश्य टिपले आहे आज फक्त मुस्लिम समाजच अडचणीत नाही तर संपूर्ण बहुजन समाज अडचणीत आहे या तिरंगा रॅलीचे नेतृत्व माजी खासदार संसदपटू इम्तियाज जलील करत आहेत मुंबईमध्ये पोचल्यानंतर इतर बहुजन समाजाचे नेतेसुद्धा या रॅलीला मार्गदर्शन करणार आहेत रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाली नंदार जयसिंगपूर